नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शरीर संबंधाच्या निरनिराळ्या अवस्था व त्यांचे प्रकार याविषयीची माहिती पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच तुम्ही या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या घंटीच्या बटनला दाबायला विसरू नका. चला तर मित्रांनो, सुरू करूया. मित्रांनो, शरीर संबंधाच्या मुख्य अशा 5 अवस्था आहेत. यामध्ये पहिला प्रकार म्हणजेच सामान्य अवस्था किंवा प्रथम अवस्था. यामध्ये स्त्री खाली व पुरुष वरच्या बाजूने अशी पद्धत आहे. अशा पद्धतीत स्त्रीच्या मांड्या थोड्याशा फाकलेल्या व वर उचललेल्या असतात. या पद्धतीचा वापर सर्वात जास्त केला जातो. यानंतरचा दुसरा प्रकार म्हणजे स्त्री ओणवी व पुरुषाने मागून योनी प्रवेश करणे. यालाच आपण डॉगी स्टाईल अवस्था असे देखील म्हणतो. या अवस्थेत पुरुषी आक्रमकता किंवा नियंत्रण पाहायला मिळते, पण या अवस्थेत दोघांनाही अधिक तीव्र सुखद भावना मिळू शकते. यानंतरचा तिसरा प्रकार म्हणजेच कोणीही वर किंवा खाली नसून एकमेकांच्या बाजूला झोपून शरीर संबंध ठेवणे ही एक खूपच आरामदायक अवस्था आहे. यामध्ये दोघांचेही सहकार्य अधिक प्रमाणात लागते व या अवस्थेत मानसिक व तसेच शारीरिक दबाव खूपच कमी असतो. यानंतरचा चौथा प्रकार म्हणजे बसून शरीर संबंध. यामध्ये एक उपप्रकार म्हणजे पुरुषाने टेकून बसणे व स्त्रीने त्याच्या लिंगावर बसून संभोग करणे. यात दोघेही एकमेकाच्या समोरासमोर असतात, पण स्त्रीच्या हातात जास्त नियंत्रण असते. याचा दुसरा उपप्रकार म्हणजे स्त्रीने उंचावर बसणे व पुरुषाने उभे राहून लिंगप्रवेश करणे. यामध्ये पुरुषाच्या हाती अधिक नियंत्रण असल्याचे दिसून येते. यानंतरचा पाचवा प्रकार म्हणजे भिंतीचा आधार घेऊन उभ्या उभ्या शरीर संबंध. हा प्रकार लवकर व झटपट उरकण्यासाठीचा असतो, त्यामुळे चोरट्या शरीर संबंधात याचा अधिक वापर केला जातो. याच्या व्यतिरिक्त अनेक उपप्रकार आहेत. अनेक जोडपे एकाच वेळी वेगवेगळ्या पद्धतीचा वापर करतात, तर काही जोडपे वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या पद्धतीचा वापर करताना दिसून येतात. पण शरीर संबंधाच्या प्रत्येक वेळी वेगवेगळ्या अवस्था वापरल्याने लैंगिक जीवनात सुखकर्ता येते. त्यामुळे अशा वेगवेगळ्या पद्धतीचा वापर प्रत्येकाने करायला पाहिजे.